मला असं वाटतं की सतत मराठी माणसावर हल्ले होतात काल कल्याणला झालं त्याच्या आधी मुंबईमध्ये देखील आ, एका व्यापाऱ्याने अशाच प्रकारची भाषा केली होती नालासोपारामध्ये अशी घटना घडलेली आहे सो मला असं वाटतं की ह्या सगळ्यांना निवडणुकीनंतर माज आला आहे आणि ह्यांचा माज आता उतरवण्याची गरज आहे जरी मराठी माणूस निवडणुकीत मनसेच्या सोबत राहिला नसेल तरी हा मराठी माणूस ह्या मराठी माणसासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमीसोबत आहे याच्यापुढे अशी कुठलीही घटना घडली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांना त्याच पद्धतीने उत्तर देईल खरं तर कालच्या घटनेनंतर आमचे महाराष्ट्र सैनिक तयारीतच होते सरकारने यात अक्षे हस्तक्षेप केला पाहिजे सरकार बदलल्यापासून किंवा नवीन सरकार आल्यापासून या घटना वाढत चाललेल्या आहेत आणि हे महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या दृष्टीने योग्य नाही आहे सो जर या घटना थांबल्या नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला सामोरे जावं लागेल खरं तर अधिवेशन चालू आहे जर यात काही मराठी आमदार असतील कारण अनेक जणं बाह्य झालेले आहेत अनेकजणं परप्रांतीय झालेले आहेत यात जर एखादा मराठी आमदार असेल तर त्यांनी हा विषय उचलला पाहिजे की मराठी माणसाच्या संरक्षणासाठी तुम्ही नक्की करणार का जर अशा प्रकारचे हल्ले आमच्यावर होत असतील तर मग आम्ही एखादी गोष्ट कायदा हातात घेतला तर चुकतं काय आमचं मला वाटतं या सगळ्याच्या बाबतीत एखादा कायदा करावा आणि मराठी माणसाच्या बाबतीत जर अशा प्रकारची घटना या महाराष्ट्रात होणार असेल तर त्याला जशाच तसंच उत्तर दिलं पाहिजे कायद्याने देखील या सगळ्यांना आवर घातला पाहिजे नाही तर यांना आवर घालायला महाराष्ट्र नवनिर्माण सेना बसलीच आहे मला वाटतं की तुम्ही आम्हाला झाडू मारायला ठेवणार असाल तर ह्या महाराष्ट्रात जर राजसाहेबांनी या, या सर्व परप्रांतीयांवर झाडू फेरली तर काय चुकतं ना त्यावेळेला आपल्याकडचे जे काही सोकळ नेते आहेत स्वतःला भारतीय समजतात आणि अनेक स्वतःला उपमा देतात त्या सगळ्या नेत्यांना माझा प्रश्न आहे ज्यावेळेला मराठी माणसांवर हल्ले होता तेव्हा होता आत पुढे हो तुम्ही कालपासून कोण नेता बोलला या विषयावर महाराष्ट्र सैनिक सोडल्यास किंवा मनसेचे पदाधिकारी सोडल्यास त्याच्यासाठी पुढे यायला हे लोक घाबरत आहेत कारण ह्यांची वोट बँक आहे आणि वोट बँक तुटू नये म्हणून हे मराठी माणसाला तुच्छ समजतात सो मला असं वाटते की याच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय व्हावा नाहीतर याच्या पुढे मन महाराष्ट्र सैनिकाने कायदा हातात घेतला तर आमच्यावर गुन्हे दाखल करू नका मला वाटतं दोघांवर का गुन्हा झाला कारण ज्या मराठी माणसावर हल्ला झाला तो त्यांच्या घरातली भांडणं सोडायला गेला होता ना सो दोघांवर गुन्हा दाखल करण्याचा काय अर्थ आहे सो या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि मराठी माणसा त्यातही मराठी माणसावर जो गुन्हा दाखल होणार असेल तर मग मराठी माणसाचं सरकार आहे का आणि महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे का असाच प्रश्न आमच्यासमोर येईल